अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज आपण ह्या विषयावर बोलणार आहे की घरामध्ये भास होणं, कोणीतरी घरामध्ये आहे असा भास होणं, बाथरूमची कडी वाजणं आणि घरामध्ये खूप जणांना असा भास होतो की घरामध्ये कोणीतरी आहे, मन घाबरणं, मनामध्ये भीती वाटणं, असं खूप जणांचे प्रॉब्लेम असतात. त्याच्याबद्दल आज मी पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. कोणाला जर घरामध्ये भास होत असेल, कोणाला कोणी घरामध्ये आहे असं वाटत असेल, घरामध्ये राहू नये असं वाटत असेल, मन घाबरत असेल, मन धडधड करत असेल, तर एका ठिकाणी मला बोलवलं होतं, त्यांची वास्तू बघायची होती. तर त्यांनी म्हणे, दादा तुम्ही घरी या. मी घरी गेलो, त्यांचं वास्तू बघितली. त्या वास्तूमध्ये जेव्हा मी पाय ठेवला तर पूर्ण जी जागा आहे ती गरम झाली होती. मग त्याच्यामध्ये त्या वास्तूमध्ये दोष होते, त्या वास्तूमध्ये दोष होते. मग असे खूप जणांना प्रॉब्लेम असतात. खूप जण म्हणतात, दादा आमचं मन घाबरतं, घरामध्ये कोणीतरी असा भास होतो, मग काय करायचं, याच्यावर काय उपाय काय? सगळ्यात पहिले आपण आपलं मन स्थिर करायला पाहिजे. भास होणं, वाईट स्वप्न पडणं, खूप जणांना वाईट स्वप्न पडता, वाईट स्वप्नामध्ये प्रेत दिसता, स्मशानभूमी दिसतं, वाईट वाईट गोष्टी दिसता वाईट स्वप्नामध्ये. मग याच्यामध्ये आपण मन कसं स्थिर करणार? मग ह्या सगळ्या याच्यामध्ये आपण सगळ्यात पहिले आपण आपल्या घरामध्ये गोमूत्र जास्त टाकायला पाहिजे. एक दिवसाला दोन दिवसाला घरामध्ये गाईचं शुद्ध गोमूत्र आहे ते टाकायचं, कोणतंही विकतचं गोमूत्र टाकायचं नाही, ते सगळं भेसळ असतं, पाणी असतं ते. म्हणून गाईचं शुद्ध गोमूत्र आहे ज्याचा वास जास्त येतो ते गोमूत्र जास्त टाकायचं घरामध्ये. घरामध्ये कापूर जास्त जाळायचा. परत घरामध्ये आपण गुरुचरित्र पारायण करायचं. कारण की ज्या ज्या व्यक्तींच्या घरी मी गेलो होतो त्यांनी मला वास्तू व्हिजिटसाठी, वास्तू बघायसाठी बोलवलं होतं. खूप मोठं घर होतं त्यांचं, वास्तू बघितली, गुरुचरित्र पारायण त्यांनी केलं. गुरुचरित्र पारायण केल्यानंतर पहिल्या दिवशी त्यांना खूप त्रास झाला.
त्यांना गुरुचरित्र वाचताच येत नव्हतं, म्हणजे वाचू ती जी जागेतली जी बाधा असते ती बाधा त्यांना गुरुचरित्र वाचू देत नव्हती. शक्ती पॅक करून ठेवायची, गुरुचरित्र वाचू देत नव्हती. म्हणजे ते गुरुचरित्र वाचायला बसले त्यांना आळस येऊ लागला. त्यांनी फोन केला, म्हणजे दादा मला गुरुचरित्र वाचताच येत नाही, शब्दच फुटत नाही. गोमूत्र टाकलं, गोमूत्र हे टाकलं, हे केल्यानंतर रामरक्षा स्तोत्र केल्यानंतर त्यांनी गुरुचरित्र वाचलं. पहिल्या दिवशी त्रास झाला, दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी नंतर त्रास नाही झाला. मग पाचव्या दिवशी सहाव्या दिवशी थोडा थोडा त्रास झाला आणि शेवटच्या दिवशी सातव्या दिवशी एक त्यांना एक मुलगी होती छोटी, ती मुलगी त्यांना तिथं असा भास झाला की ती मुलगी तिथे येऊन बसली आणि ती म्हणती की मला मुक्ती द्या. त्यांच्या कानामध्ये सांगत होती की आम्हाला मुक्ती द्या. म्हणजे ते काही घातपात झाला असेल, ती जागा अशुद्ध असेल, त्याच्यामुळे गुरुचरित्र वाचल्यानंतर ते म्हणे शेवटच्या वेळेस आम्हाला मुक्ती पाहिजे, दुसरं काही नाही. मग त्यांनी मुक्ती देण्यासाठी काही तिचं जे दान धर्म असेल ते केलं, त्याप्रमाणे मुक्ती भेटली. नंतर त्यांनी नवनाथ पारायण केलं. त्याच्यानंतर घरातली भीती आहे ती भीती पूर्णपणे नाहीशी झाली. आपण जेव्हा अशा गोष्टी होत असतात तर तुम्ही कुठेही न जाता सरळ घरामध्ये गुरुचरित्र पारायण करायला पाहिजे. घरामध्ये गुरुचरित्र पारायण करायला पाहिजे. गुरुचरित्र पारायण जर आपण केलं, ज्या घरामध्ये दत्त महाराजांचा फोटो असतो, ज्या घरामध्ये नवनाथ महाराजांचा फोटो असतो, तिथं कोणतीही बाधा राहू शकत नाही. किंवा तुम्ही घरामध्ये शिवलीलामृत असेल, दत्त नामावली असेल, गुरुचरित्र पारायण असेल, तुम्ही जर करत असाल घरामध्ये तर घरामध्ये कोणतेही बाधा, कोणतीही वाईट शक्ती घरामध्ये राहत नाही. लक्षात ठेवा, घरामध्ये राहत नाही. तर त्याच्यासोबतच तुम्ही व्यंकटेश स्तोत्राचं हवन करायचं. व्यंकटेश स्तोत्रामध्ये दिलेलं आहे बघा फलश्रुतीमध्ये, जो व्यंकटेश स्तोत्र पठण करेल त्याला भूत बाधा ह्या गोष्टी कोणत्याही धक्का लागणार नाही. म्हणून व्यंकटेश स्तोत्राचं हवन करू शकता. परत आपण गुरुचरित्र पारायण करू शकता. गुरुचरित्र पारायण जर प्रत्येक महिन्यात जरी जमलं आपल्याला तर करायला पाहिजे. आणि ज्या घरामध्ये तुम्हाला वाटतंय गुरुचरित्र पारायण ज्या घरामध्ये बाधा आहे किंवा ज्या घरामध्ये त्रास होतो, तुम्ही ब्राह्मणांकडून गुरुचरित्र पारायण वाचून घ्या. ते मला म्हटले होते वाचा गुरुजी, म्हणलं ठीक आहे, गुरुचरित्र पारायण ब्राह्मणाकडून वाचून घ्या.
कारण की ती शक्ती असते ती त्रास देत असते. आपण घर तर विकू शकत नाही, अशी किती घरं विकणार तुम्ही, किती नवीन घरं घेणार आहे, घर घेणं शक्य नाही. त्याच्याऐवजी गुरुचरित्र पारायण, नवनाथ पारायण हे आपण करायला पाहिजे. व्यंकटेश स्तोत्र रोज वाचायला पाहिजे. ज्यांना छातीमध्ये धडधड होती, वाईट स्वप्न पडता, त्यांच्यासाठी, ज्यांना वाईट स्वप्न पडत असेल, छातीमध्ये धडधड होत असेल, कानामध्ये कोणतरी आवाज करतंय असं येत असेल, त्यांनी रोज अंघोळीच्या पाण्यामध्ये हळद घ्यायची. रोज चिमूटभर अंघोळीच्या पाण्यामध्ये हळद, खडेमीठ घ्यायचं. राम रक्षा स्तोत्र रोज वाचायचं. रोज तांब्यामध्ये पाणी घ्यायचं, कोणता पण तांब्या घ्या, तांब्यामध्ये पाणी घ्यायचं, त्याच्यावर हात ठेवायचा, राम रक्षा स्तोत्र वाचायचं किंवा ऐकायचं. रोज रोज राम रक्षा स्तोत्र वाचायचं किंवा ऐकायचं, ते पाणी प्यायचं, घरामध्ये शिंपडायचं. घरामध्ये जास्त विनाकारण ज्या गोष्टी असतात त्या ठेवायच्या नाही, लक्षात ठेवा. घरामध्ये विनाकारण ज्या गोष्टी ठेवायच्या नाही, जास्त घर, जास्त पसारा, जास्त सामान हे ठेवायचं नाही. घरामध्ये गोमूत्र शिंपडा, रामरक्षा स्तोत्र रोज वाचायचं, महादेवाच्या मंदिरात जायचं. महादेवाला 5 सोमवार, 5 सोमवारी 5 वेळा नारळ महादेवाला व्हायचं. आणि आपण झोपताना दक्षिण उत्तर झोपायचं, दक्षिणेकडे डोकं, उत्तरेकडे पाय. आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद घेणं कसं असतं की आपल्या मनातली जी निगेटिव्हिटी असते ती निगेटिव्हिटी कमी होऊन जाते, ते पण आपण करू शकता. आणि अमावस्या पौर्णिमेला आपण आपले जे उतारे आहे ते उतारे आपण आपले करू शकता. परत काल भैरवाष्टक रोज घरामध्ये म्हणायचं, तिन्ही संध्येला काल भैरवाष्टक रोज म्हणायचं, रामरक्षा स्तोत्र रोज म्हणायचं. तुम्ही ह्या गोष्टी जर केला तर घरातली भीती, घरातलं त्रास असतो तो कमी होऊन जातो. तर व्यंकटेश स्तोत्राचाच तुम्हाला अनुभव सांगतो. आता एका सेवेकरीताई होती, त्यांनी व्यंकटेश स्तोत्र चालू केलं. ते म्हणे दादा तुम्ही अनुभव सांगा. व्यंकटेश स्तोत्र चालू केलं तर त्या घरामध्ये थोडी बाधा होती, त्रास होता. ज्या घरामध्ये त्रास असेल त्या घरामध्ये सेवा करू देत नाही, सेवा तुमच्याकडून होणारच नाही, तुमचं अंग जड पडून जाईल, तुम्हाला सेवा करायची इच्छा होणार नाही, तुम्ही जपमाळ पण करू शकणार नाही, आळस जास्त येईल तुम्हाला, तुम्हाला फक्त झोपा वाटेल, मोबाईल बघा वाटेल. मग त्या म्हटल्या ताई मी दादा मी व्यंकटेश स्तोत्र अनुष्ठान करायचं होतं सामूहिक. मग त्यांनी आंघोळीला बसल्या, आंघोळीला बसल्यानंतर त्यांना दरवाजा वाजल्याचा आभास झाला. आंघोळ केल्यानंतर त्यांनी डायरेक्ट वस्त्र घातले, साडी घातली फक्त, आणि सवळ्यामध्ये त्यांनी व्यंकटेश स्तोत्र वाचायला सुरुवात केली. वाचायला सुरुवात केल्यानंतर डायरेक्ट त्यांची लाईट आहे ती गेली.
वाचायला बसलं, लाईट गेली, मग त्यांनी मेणबत्ती लावली, मेणबत्ती लावून व्यंकटेश स्तोत्र वाचलं, तरी पण ते व्यंकटेश स्तोत्र पूर्ण होऊ देत नव्हतं. म्हणून आपल्या घरामध्ये काही वाईट शक्ती आहे का हे बघायचं असेल तर तुम्ही व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान करा, गुरुचरित्र पारायण करा, नवनाथ पारायण करा, व्यंकटेश स्तोत्राचं हवन करायचं. मग ते व्यंकटेश स्तोत्र रात्री 12 वाजता बसले वाचायला, त्यांना वाचू देत नव्हतं. 2 वाजले तरी पण त्यांना वाचू देत नव्हतं, अडथळे निर्माण करत होतं. मग दुसऱ्या दिवशी त्यांनी फोन केला, दादा आमच्या घरी तुम्ही एकदा येऊन जा. मग त्यांच्या घरी गेलो मी. त्यांच्या घरी गेल्यानंतर त्यांची वास्तू बघितली, पूर्ण गोष्टी बघितल्या. मग त्याच्यानंतर काही जे सेवा आहे सेवा सांगितली, घरामध्ये थोडा बदल सांगितला. त्याच्यानंतर त्यांनी डबल एकदा व्यंकटेश स्तोत्र पारायण केलं, त्यांना कसलाही प्रकारचा त्रास झाला नाही, कारण की त्यांच्या घराच्या बाहेरच्या साईडला, इकडच्या साईडला स्मशानभूमी आहे. ज्या घरामध्ये दत्त महाराज असेल, नवनाथ महाराज असेल, तुम्हाला कसल्याही प्रकारची भीती राहत नाही. ते डोक्यातून काढून टाका. काही गोष्टी आपल्या समज असतो फक्त, आपण समज करतो आणि असं होतंय, असं होतंय, असं तसं काही नसतं, आपल्या मनामध्ये असतं आणि घाबरायचं नाही. त्यांनी शेवटी व्यंकटेश स्तोत्र आहे ते नंतर पूर्ण केलं. तर मग मला सांगायचा हाच उद्देश आहे, तुम्हाला जर मन घाबरत असेल, घरामध्ये दोष असेल, काही असेल, तर ते एकदा आपण सेवा आहे ती सेवा आपण या प्रकारे करायला पाहिजे. मनातली भीती पूर्ण निघून जाईल. या तिन्ही सेवा, समजा तुम्ही व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान असेल, गुरुचरित्र पारायण, नवनाथ पारायण जर घरामध्ये केलं आणि जर तुम्हाला कसलाही प्रकारचा त्रास झाला नाही तर तुमचं घर शुद्ध आहे हे खुशाल तुम्ही समजू शकता. ज्या घरामध्ये नवनाथ महाराज, दत्त महाराजांचा फोटो असेल तिथं भूत प्रेत काहीच येऊ शकत नाही, काहीच येऊ शकत नाही. सगळ्यात जास्त पॉवरफुल ताकद तीच दत्त महाराज आहे. आणि ज्यांना बाधा आहे, आता असे खूप जण आहेत ज्यांना बाधा आहे आणि त्यांना आपण जर म्हटलं अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त असं म्हणा, म्हणत नाही ते, कारण की दत्त महाराजांच्या याच्यात खूप ताकद आहे. म्हणून सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान प्रत्येकाने करावं, आपल्या घरी करा. 7 तारखेला आपण रात्री करणार आहोत, 7, 8, 9 3 दिवस 3 रात्री आपण व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान करणार आहोत. सगळ्यांनी या अनुष्ठानाला अवश्य यावं आणि आपण सेवा आहे ती सेवा आपण सगळ्यांनी करू शकता. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.